नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणेच आपलं आज गोधडी शिवायचं काम चालू आहे. तर पाहू शकता याप्रमाणे असं आपले ही गोधडी शिवायचं काम चालू आहे. याच्यामध्ये 9 साड्या आहेत. तर या 9 साड्यांची गोधडी मी आता बनवत आहे. आणि एक साईडला चालू आहे पारूचं इथं ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे. तर पाहू शकता पारूचं चाललं इथं ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे या मशीनवरती. त्या पिकअप फॉलच्या मशीनवरती शिवते ना तू ब्लाऊज? तर पारूचं पिकअप फॉलच्या मशीनवर किती पहिलाच ब्लाऊज असेल तुझा?
हा, पहिलेच पाय जोडून फिटिंग करायचं राहिले अजून.
पाहू शकता ही आमची आहे पिट्टू. पिट्टू पण खूप मस्ती करते. हॅलो पिट्टू,
टाटा कर, टाटा कर,
पिट्टू टाटा कर,
टाटा कर बाबा, टाटा टाटा कर, हात हला, हात हला, टाटा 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 कर.
टाटा. तर तिकडे आहे आमची खुशी दिदी. हॅलो कर बेटा. खुशी दिदी आहे, त्यांचा पण चाललंय अभ्यास. तर पहा इकडं आमचा आहे पिट्टू. तर आता आपल्याला बोर्ड बनवायचा म्हणतो एक, गोधडी शिवून मिळेल, ब्लाऊज शिवून मिळतील असा एक बोर्ड बनवूयात, है ना?
हा.
चांगला वाटेल ना लोकांना, समजेल पण, है ना? तर मग आज आमचा आहे प्लॅन बोर्ड बनवायचा. ब्लाऊज शिवायचे क्लासेस घेणार का तू? शिवण क्लास
हा, चालले तसं विचार करायचे म्हणून चालू
करायचं काय त्याला आता? बोर्ड बनवायला आणायचा बनवून, है ना? क्लासेस पण चालू करू मग आता हळूहळू.
हा.
तर पारूला काही येत नाही पहा, लिहिता वाचता काही येत नाही, पण ब्लाऊज एक नंबर शिवते. तर असेच आता आमचा प्लॅन पण झालेला आहे की आम्ही आता क्लासेस चालू करणार आहे, है ना? तर तसंच आता आपण एक मस्त बोर्ड बनवूयात आज, है ना?
हा. काय? हा.
अच्छा, नाही सकाळी एक गोधडी भरली होती मी.
<laughs>
तर ही गोधडी माझी आता होत आलेली आहे. पाहू शकता याच्यामध्ये 9 साड्या आहेत. तर 9 पदर याच्यामध्ये मी टाकलेले आहेत आणि एकदम मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे गोधडीला. सहावारी साड्या आहे सगळ्या सगळ्या सहावारी 9 साड्यांची ही गोधडी आता मी बनवत आहे. तर आता मी गोधडी शिवून मिळेल असा एक मस्त बोर्ड बनवणार आहे आणि तो आमच्या बिथाडावर, म्हणजे आमचे जे बिथाड आहे तिथं बी लावणार आहे. आणि तसेच आता पारू पण क्लासेस घेणार आहे, तर तिच्या त्या बोर्डवरती असं नाही शिवण क्लास घेतले जातील असं पण लिहून मी आता आणणार आहे. तर इथंच आमच्या इथं आळंदी फाटा आहे. आळंदी इथं आमच्या लोणीकंदपासून 1 किलोमीटरचं आहे. तिथं प्रिंटरचं दुकान पण आहे. तर तिथं जाऊन तो जो बोर्ड आहे तो मी आता घेऊन येणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे आळंदी फाट्यावरती. आपला बोर्ड झाला असेल, त्यांना आम्ही कालच बनवायला सांगितलं होतं. तर आमचा बोर्ड आता रेडी झाला असेल, तर आम्ही चाललो आहे आता आळंदी फाट्यावरती. तर आता पारू पण रेडी झालेली आहे. जायचं आता बोर्ड आणायला. तर बा याप्रमाणे असं पारूचं इथं क्लासेस घेतले जातील, शिवण क्लास असं लिहिलेलं आहे. तर आता आम्ही प्रॉपर असा बोर्ड बनवलेला आहे, तर तो बोर्ड आम्ही आता घेऊन येणार आहोत, है ना? चालायचं, चला. तर पहा इथं आहे आपली गाडी. इथं असं मोठं आमच्या घराच्या समोर असं मोठं वेअर हाऊस झालेलं आहे, त्याचं पण काम चालू आहे अजून.
तर पहा आता आळंदी फाट्यावरती आता इथं आम्ही आलेलो आहे आणि ते इथंच दुकान आहे पुढं, त्याच्यामध्ये आपण बोर्ड बनवायला त्यांना दिलेला आहे. तो बोर्ड आता आपण घेऊन जाणार आहोत. तर लोणीकंदपासून 1 किलोमीटरच लांब आहे. त्याप्रमाणे असा बोर्ड आपण आता घेतलेला आहे आणि आता आता घरी जाऊन पाहूयात त्यांनी कसा बनवलेला आहे बोर्ड. हा असा बोर्ड आम्ही बनवून आणलेला आहे. असा थोडा वर लावणार आहे अजून, है ना. तर एकदम मस्त असं लिहिलं आहे ना, पारू लेडीज टेलर, ब्लाऊज शिवून मिळतील, गोधडी शिवून मिळेल. तर असा छान असा ब्लाऊज बनवलेला आहे. तर पहा असा मस्त असा बोर्ड बनवून आणलेला आहे आम्ही आता. हा आता आमच्या ते जी भिताड आहे त्याच्यावरती लावणार आहोत. तर आता पारूनी ब्लाऊज क्लासेसचे काम पण चालू करणार आहे ना, क्लासेस पण घेणार आहे पारू. तर त्याच्यामुळं तिच्या लोकांना माहिती व्हावं यासाठी आपण असा बोर्ड आता बनवून घेतलेला आहे. तर गोधडी पण शिवून मिळेल असं पण लिहिलेलं आहे याच्यावरती. आणि पारूचा फोटो पण पाहू शकता, असं इकडं पारूचा फोटो लावलेला आहे आणि गोधडीचा पण एक साईडला असा फोटो आपण लावलेला आहे. तर पाहूया त्याचा काय रिझल्ट होतो आता. तर ह्या बोर्डलाच आता आपण त्या भिताडावरती लावून देऊ त्या साईडला, आहे ना. तर आपला यूट्यूबचा लोगो पण होता ह्या साईडला, पण थोडं बारीक लिहिलं त्यांनी याप्रमाणे असं. याप्रमाणे या गोधडीचं काम मी आता रेडी केलेलं आहे. तर या 2-2.5 इंचाचे बॉक्स याप्रमाणे असे याच्यावरती बनवलेले आहेत. तर एकदम मस्त असा लुक आलेला आहे. आता शेवटचं काम आपल्याला या गोधडीला फक्त बॉर्डर लावायचं एकच काम राहिलेलं आहे. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित अशी बनवलेली आहे गोधडी. तर असे 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवतो आपण एका या गोधडीवरती. तर याच्यामध्ये 9 पदर होते, तर 9 पदरची ही गोधडी बनवलेली आहे. तर एकदा आपण ओपन करून पाहूयात. तर पाहू शकता याप्रमाणे आपण आता या गोधडीला अंथरलेलं आहे खाली. मी याला फक्त मला आता बॉर्डर लावायचंच काम बाकी आहे. तर पहा एकदम मस्त अशी मोठी गोधडी झालेली आहे. तर 9 साड्यांची गोधडी होती आणि बॉक्स पण पहा याप्रमाणे असे बनवलेले आहेत बारीक बारीक असे, है ना. तर दिसायला एकदम गोधडी मस्त दिसत आहे. तर 9 साड्यांची गोधडी होती. तर पहा ही मागची बाजू आहे आणि मागच्या बाजूला पण पहा कुठेही गोधडी वळालेली नाही आहे, एकदम व्यवस्थित अशी आलेली आहे. त्या गोधडीला आपल्याला बॉर्डर लावायचं काम अजून बाकी आहे. तर अजून आपल्याला बॉर्डर पण लावायचं आहे. बॉर्डर लावल्यानंतर अजून चांगला लुक येईल या गोधडीला. तर या ज्या गोधड्या बनवलेली आहे आपण, याची लांबी जवळजवळ 7.5 ते 8 फुटापर्यंत होती आणि रुंदीला जवळजवळ 6 फूट गोधडी होती. तर टाकाऊ साड्या फेकून देण्यापेक्षा त्याचा वापर या गोधडीमध्ये असा आपण करतो. तर एकदम मस्त अशी गोधडी आजची बनवलेली आहे.
तर पहा आता मी आता ही आता ती गोधडी तर माझी झालेली आहे. आता ही दुसरी गोधडी मी शिवायला घेणार आहे. तर हिच्यामध्ये पण 9 साड्या आहेत. तर एकाच कस्टमरच्या आहेत त्या 9-9 साड्यांची त्यांच्या 3 गोधड्या होत्या. या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता मी काढणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधड्यांना जे काही लेस होते, फॉल होते, खडे होते ते सगळे काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला या गोधडीला ते झडपे पण मी ॲक्च्युली आता बनवून घेतलेले आहेत. तर आता ही गोधडी भरून हिचं काम मला चालू करायचं. त्यामध्ये 10 साड्या आहेत, तर ह्या 10 साड्यांची गोधडी मी आता बनवणार आहे. आणि पारूचं पण एक साईडला बघा स्वयंपाक चालू आहे. तर पारू काय बनवते आता? काय बनवलं जेवायला?
जेवायला मेथीची भाजी, डाळ भात ते बनवले.
डाळ भात, मेथीची भाजी, भाकर आहे ना. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर आपलं काम चालू करायचं आहे आपल्याला.
हा, जेवण.
तर सकाळपासून एक गोधडीचं काम झालं होतं आणि आता दुसऱ्या गोधडीचं काम मी चालू केलेलं आहे. तर दिवसाला 2 गोधड्यांचं काम आपलं होतं. 2 गोधड्यांपेक्षा जास्त काम करत पण नाही आणि होत पण नाही आता. तर 2 गोधड्या तर आपल्या डेलीच्या फिक्स होतात. तर हीच गोधडी आहे पाहते. आता ही गोधडी भरायची आपल्याला, भरून हिचे टिपा मारायला हिला चालू करायचं आहे. पहा आता पारुने जेवण वाढलंय. पारुने पहा आता काय काय बनवलं इथं. मेथीची भाजी, डाळ भात आणि भाकरी असं आहे जेवण माझं आज दुपारचं आमचं. इकडं पहा, इकडं आहे आमचा पिट्टू. पिट्टू काय खाते बेटा?
भात.
पिट्टू काय खाते?
भात खाते ना.
पिट्टू काय खाते का तू?
टाटा कर टाटा.
काय करते? टाटा. पिट्टू काय करते बेटा? टाटा कर, टाटा टाटा.
टाटा टाटा कर.
<laughs> तर मला त्या एका गोधडीचं काम पूर्ण करावं लागत आहे ना. तुझा पण ब्लाऊज झाला ना एक?
हा, एक झाला, अजून एक कापायचे.
तर पारूचं पण काम चालू आहे एक साईडला. तिचा पण एक ब्लाऊज झाला आहे शिवून, तिला पण कस्टमरला द्यायचे आहेत ब्लाऊज वेळेवर. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला आता टीप मारत आहोत. तर अर्धी गोधडी झालेली आहे माझी, आता ही अर्धीच गोधडी राहिलेली आहे, पाहू शकता. याप्रमाणे टीप मारायची सगळ्या गोधडी. थोडी जड झाली ही गोधडी.
तरी थोडीशी जड झालेली आहे गोधडी, कारण याच्यामध्ये थोड्याशा अशा काठपदरच्या साड्या आहेत, त्याच्यामुळे ती गोधडी थोडीशी आपली अशी जड झालेली आहे. तर ही पहिली साईड चालू आहे. तर याप्रमाणे अशा आडव्या साईडने आता पूर्ण गोधडीला टिप मारून झालं की मग ह्याचा आपल्याला जास्तीचा भाग कट करायचा आहे. तर या सगळं पहिल्यांदा त्याला टिप मारून घेतो मी एक साईडने. तर पारूसं पण बा या साईडने आपलं चाललेलं आहे ब्लाऊज शिवायचं काम. किती झाले ब्लाऊज?
एक झाला, अजून दुसरं चालू आहे.
पारूचं पण तिकडे ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे. तर आता या गोधडीला एक साईडने पहिल्यांदा टिप मारून घेतो पूर्णपणे. तर पहा याप्रमाणे या गोधडीला मी आता पूर्णपणे टिप मारून घेतलेली आहे. त्या या गोधडीला टू फोल्ड करून हिचा जास्तीचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे अशी मस्त फिनिशिंग आलेली आहे गोधडीला. आणि हिचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आता पारू कट करत आहे. तर याच्यामध्ये 10 साड्या आहेत, तर 10 साड्या एकदम नाही का जाड पण जाड झालेली आहे गोधडी एकदम ही. तर या गोधडीला मला आता बॉक्स बनवायचा आहे. तर 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स पण मी या गोधडीला बनवणार आहे. तर मस्त झाले गोधडी एकदम लांब लचक अशीच आपल्या साईजमध्ये पण याला आता आपण कट करत आहोत. तर पहा या गोधडीला आपण सकाळी बनवली होती, तिला मी बॉक्स वगैरे बनवून घेतलेला आहे. आणि हिची फक्त काय आहे की बॉर्डर लावायचं काम आमचं बाकी आहे. ही गोधडी मी आत्ता बनवलेली आहे, हिला मला अजून बॉक्स बनवायचे आहेत आणि नंतर मग बॉर्डर लावायचे आहेत. दोन्ही गोधड्या ह्या एकाच कस्टमरच्या आहेत. पारूचं इकडे चाललंय ब्लाऊज शिवायचं काम. तर किती झाले ब्लाऊज आज?
एक झाले आणि अजून एक चालले आता शिवायचे. हे वरकचा ब्लाऊज आहे, थोडा टाइम लागेल याला शिवायला.
ठीक आहे. ही कुठली असली कसली लेस आहे ही?
हे काय माहिती आता कस्टमरनेच आणून दिले पहिल्यांदा लावायला, बाईला लावायचे.
झालरवाली लेस दिसते ना. पारू चाललं एक साईडला ब्लाऊजचं काम आणि माझ्या पण आता 2 गोधड्या, ह्या गोधडीला मला फक्त आता बॉक्स बनवायचं काम राहिलेलं आहे. तर हिचं पण मी आता थोडं आता बॉक्स बनवून घेणार आहे. तर आता वाजले 6:15, तर पासून ते संध्याकाळपर्यंत 2 गोधड्यांचं काम आरामशीर होतं आपलं. आणि पारूचे पण 1-2 ब्लाऊज दिवसभरामध्ये आरामशीर होऊन जातात. तर हीच गोधडी, ह्या गोधडीला आता मला बॉक्स बनवायचे आहेत आणि बॉक्स बनवून नंतर मग पट्टी वगैरे लावायची आहे. तर आज मला बोर्ड पण बनवायचा होता, तर बोर्ड आपण बनवलेला पण आहे आणि आज दुपारी मी लावून टाकला तो बोर्ड बिथाडाला आमच्या. तर पहा असा हा बोर्ड मी आता आमच्या बिथाडाला असा लावून टाकलेला आहे. तर पहिल्यांदाच असा बोर्ड बनवला होता आम्ही आणि याप्रमाणे असं याला आपण मग लावून टाकला. पारू लेडीज टेलर गोधडी शिवून मिळेल, क्लासेस घेतले जातील, याप्रमाणे ह्याच्यावरती माझा फोटो पण आहे. तर असा हा माझा ब्लॉग व्हिडिओ होता. तर आज बनवलेल्या 2 गोधड्या आपल्याला कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बोर्ड कसा बनवला तो पण मला सांगा कॉमेंट बॉक्समध्ये, मी कसा बोर्ड बनवलेला आहे. तर आणि जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडले तर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.